आज आपण एका असामान्य कवीचा, साहित्यिकाचा आणि समाजसुधारकाचा गौरव करत आहोत. त्यांचं नाव आहे नामदेव ढसाळ. त्यांच्या काव्यशक्तीने एक युग घडवले आणि त्यांनी आपल्या लेखणीने समाजातील असमानता आणि विषमता विरुद्ध आवाज उठवला. ढसाळ यांनी आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर संघर्ष केला. बालपणापासूनच त्यांना शोषणाचा अनुभव आला, परंतु याच अनुभवामुळे त्यांच्या काव्याची खरी ओळख निर्माण झाली. गावांची फुले आणि कोल्हा पाणी पिऊन हे त्यांचे काव्यप्रकार समाजातील पिळवणूक आणि वेदना व्यक्त करतात. त्यांचे काव्य अत्यंत धारदार आणि सामाजिक कडवट होत. हत्ती आणि हत्तींची फेर या त्यांच्या काव्याने दलित समुदायाच्या हक्कासाठी खूप मोठा लढा दिला. त्यांच्या लेखणीतून समाजातील दलित वर्गाच्या भावना, त्यांचे दुःख आणि त्यांच्या हक्काचे स्थान कधीही दुर्लक्षित होऊ नये हे स्पष्ट झाले. त्यांनी साहित्याच्या क्षेत्रात चांगले काम केले. त्यांना अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले, पण त्यांची खरी किंमत ही त्यांच्या विचारधारेत, त्यांच्या शब्दामधून प्रकट झाली. त्यांची एक ना एक ओळ आणि काव्यशक्ती आजही प्रेरणादायी आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी दलित साहित्याचा प्रारंभ या संकल्पनेला साकारण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या काव्याचा एक सामाजिक उद्देश होता, समाज बदलणे, समानता निर्माण करणे. आज त्यांच्या काव्यकलेचा वारसा आणि त्यांची जडणघडण आपल्यासाठी एक आदर्श ठरते. आशा आहे की नामदेव ढसाळ यांच्या कार्याने आपल्याला प्रेरणा दिली आणि त्यांचा संघर्षाचा, त्यांच्या काव्याचे वाचन हे आपल्याला सामाजिक बदल करण्यासाठी प्रेरणा दिली. आज त्यांच्या पुण्यतिथीला आम्ही त्यांना सलाम करतो आणि त्यांच्या कार्याचा आदर करतो. धन्यवाद.